बघा, तीन हजार नऊशे नव्वद रुपये ABC यांना अनुक्रमे दोनास तीन, तीनास चार आणि चारास पाच या प्रमाणात वाटल्यास C ला एकूण किती रुपये मिळतील असा प्रश्न. लक्ष द्या. ए, बी आणि सी इथं मांडा. तीन हजार नऊशे नव्वद रुपये या तिघांना लेकरांनो वाटायचे कसे, तर दोनास तीन आणि तीनास चार तर चारास पाच या गुणोत्तरामध्ये वाटायचे. मग आता प्रश्न विचारला, C ला एकूण किती रुपये मिळतील? वाटपाच्या या गुणोत्तरासोबत चलपद एक्स वापरा. लक्ष द्या, इथं दोन छेद तीन सोबत गुणिला एक्स अधिक तीन छेद चार सोबत गुणिला एक्स अधिक चार छेद पाच सोबत गुणिला एक्स समोर तीन हजार नऊशे नव्वद रुपये. ओके, अशी मांडणी करा. वाटल्यास थोडस अलीकडे घ्या सर, लक्ष द्या. दोन छेद तीन गुणिला एक्स अधिक तीन छेद चार गुणिला एक्स अधिक चार छेद पाच गुणिला एक्स बराबर वाटपाची रक्कम तीन हजार नऊशे नव्वद काय तर रुपये. लक्ष द्या, प्रथमतः हे एक्स दोन सोबत, हे एक्स तीन सोबत, हे एक्स चार सोबत गुणिला आहेत, म्हणून हा गुणाकार करून घ्या. दोन एक्स छेदस्थानी तीन अधिक तीन एक्स छेदस्थानी चार अधिक चार एक्स छेदस्थानी पाच बराबर तीन हजार नऊशे नव्वद रुपये. ओके, हे दोन अपूर्णांक यांची प्रथमतः बेरीज करा. छेद विषम आहे, छेद विषम असताना बेरीज करायची कशी, या छेदाने या अंशाला गुणा चार दोन्ही आठ एक्स, या छेदाने या अंशाला गुणा तीन तिरी नऊ एक्स, छेदस्थानी छेदा छेदाचा गुणाकार अर्थात चार तिरी बारा.
आता समोरचा अपूर्णांक मांडायचा. चार एक्स छेदस्थानी पाच बराबर तीन हजार नऊशे नव्वद. लेकरांनो लक्ष द्या. अंशातील ही बेरीज आठ नऊ सतरा एक्स छेदस्थानी बारा अधिक हे समोर चार एक्स छेदस्थानी पाच, समोर ही वाटपाची रक्कम. आता इथं परत दोन अपूर्णांक छेद विषम तिरप्या गुणाकारानं छेद समान करण्याची पद्धत अवलंबून उत्तराकडे सतरा पाचा पंच्याऐंशी मात्र पुढे यक्स अधिक बार चौक अठ्ठेचाळीस यक्स छेदस्थानी बारा पंच, लक्ष द्या, समोर तीन हजार नऊशे नव्वद रुपये. अंशातील ही बेरीज एकशे तेहतीस यक्स छेदस्थानी साठ बराबर तीन हजार नऊशे नव्वद रुपये. लक्ष द्या मित्रांनो, एकशे तेहतीस यक्स एकटे करा, तीन हजार नऊशे नव्वद कडे जाताना हे साठ आता गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. गणित इकडं वळतं करा. एकशे तेहतीस यक्स बराबर तीन हजार नऊशे नव्वद आणि गुणिला साठ आलेत. आता यक्सला एकटं करा, तीन हजार नऊशे नव्वद गुणिला साठ या पदासोबत एकशे तेहतीस भागीला स्वरूपात मांडा. हा भाग लेकरांनो तीस न जातो, वाटल्यास देऊन पहा. म्हणजे यक्स बराबर काय तर तीस गुणिला साठ. ओके, यक्स बराबर हा गुणाकार अठराशे, यक्सची किंमत मिळाली अठराशे. आता प्रश्नामध्ये सी ला एकूण किती रुपये मिळतील सर? या सीच्या वाटपाचं समीकरण चार छेद पाच यक्स, याचं संक्षिप्त रूप चार यक्स छेदस्थानी पाच. या चार यक्स छेदस्थानी पाचचा विचार करा, म्हणजे चार गुणिला यक्स गुणिला आहे चार सोबत, म्हणून यक्सची किंमत अठराशे छेदस्थानी काय आहे पाच. लक्ष द्या, हा भाग द्या. पाच तिरी पंधरा, उरले तीन झाले तीस, पाच सख तीस, हा शून्य छत्तीस वर, म्हणजे चार गुणिला तीनशे साठ बराबर हा गुणाकार चार शून्य शून्य, चार सख चोवीस दोन, चार त्रि बारा दोन चौदा. हा काय सीचा काय हो वाटा. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, भागीदारी प्रमाण आणि संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.